नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत शंखकमळ. त्यासाठी आपण 5 डॉट दिलेले आहेत, त्यानंतर 4, त्यानंतर 3 आणि परत 2 आणि 1 अशाच पद्धतीने इकडे डॉट देऊन घ्यायचे आहेत. त्यानंतर हे 4 डॉट आहेत ते आपण एकमेकांना जोडायचे आहेत. त्यानंतर इथे असा हा पाकळीचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर हे 4 डॉट अशा पद्धतीने आपण जोडून घ्यायचे आहेत आणि इथून या पाकळीला हा टच करायचा आहे. ही पाकळी आपण जोडून घ्यायची. त्यानंतर हा जो मधला डॉट दिसतोय आपल्याला तो अशा पद्धतीने आपण असा जॉईंट करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा शेप असा देऊन घ्यायचा आहे. परत हा राऊंड शेप द्यायचा आहे आणि परत याला एक पाकळीचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर हे डॉट आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपण आपल्याला हवे ते कलर भरून घेऊयात. बघू शकताय तुम्ही किती छान दिसत आहे आपलं कमळ. इथं आपण खाली पानाला हिरवा कलर देऊन घेऊयात. वरती आपण हा थोडासा येलो कलर टाईप आहे तो कलर देऊन घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपण थोडासा केशरी कलर टाकूया. वरती आपण केशरीच भरून घेऊया. बघू शकताय तुम्ही किती सुंदर छान दिसत आहे आपला शंख. त्यानंतर आपण यामध्ये अशा लाइनिंग देऊन घेऊया.
दिसायला अगदी सुंदरच दिसत आहे. इकडे आपण असंच देऊन घेऊया लाईनिंग. पानामध्ये छोटे छोटे लाईनिंग देऊन घेऊया आपण. तर मैत्रिणींना कसं दिसत आहे आपलं शंखकमळ? आवडलं असल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.